ज्याला कळली आई त्याला कळली रखुमाई, ज्याला कळला बाप त्याला कळला विठोबा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल विचारदृष्टी येथे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सभोवतालची परिस्थिती, त्यात दिसणारं नातं ते म्हणजे आईवडील आणि मुलगा. आईवडील आणि मुलगा हे नातं अतिशय एकरूप आणि प्रेमळ आहे. मित्रांनो, ह्या नात्याला सध्या दृष्ट लागण्यासारखं झालेलं आहे. सतत कानावरती ऐकू येणारा आवाज तो म्हणजे आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी काय केलं. ज्या आईवडिलांनी सुखात दुःखात कोणतेही संकट असताना आपल्या मुलाला, आपल्या बाळाला चांगलं संगोपन केलं, त्याचं त्याच्यासाठी शिक्षण केलं, त्याच्यावर चांगले संस्कार केले आणि तोच मुलगा आज आपल्या आईवडिलांना सोडून जात आहे, त्या आईवडिलांना वृद्धाश्रमातही सोडत आहे. असं येणाऱ्या संकटामध्ये आईवडिलांना वृद्धाश्रमात न सोडता त्याचं त्यांचं संगोपन केलं पाहिजे, त्यांचा शेवट केला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये आईवडिलांनी संकटामध्ये बाळाचं कसं संगोपन केलं असेल हे त्यांनाच ठाऊक. तर मित्रांनो, भक्त पुंडलिक ज्या टायमाला आपल्या आईवडिलांचे पाय दाबत होता त्या टायमाला पांडुरंग त्यांच्या भेटीला आले होते आणि पांडुरंगांनी त्यांना आवाज दिला, हे पुंडलिका, अरे मी आलोय. त्या टायमाला भक्त पुंडलिक हे आपल्या आईवडिलांच्या सेवेमध्ये एकदम तल्लीन होते आणि विठोबाने, पांडुरंगाने पुन्हा एकदा पुंडलिकाला आवाज दिला, मी माझ्या आईवडिलांची सेवा करण्यामध्ये खूप व्यस्त आहे. पांडुरंगाने सांगितलं की थोडंफार काहीतरी माझा पाहुणचार कर. पुंडलिकाने समोर पडलेली वीट पांडुरंगाने फेकली आणि म्हणाले, जा राहा उभा विटेवरती. तर अठ्ठावीस युगे पांडुरंग त्या विटेवरती उभा आहे भक्त पुंडलिकाची वाट बघत. तर खरी सेवा ही भक्त पुंडलिकांना शिकावा. मित्रांनो, एवढंच सांगणं विचारदृष्टी या आपल्या चॅनलमार्फत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी बेल आयकॉन ऑन करा. तर आजच्या व्हिडिओत एवढंच, इथेच थांबतो. रामकृष्ण हरी.